सामान्य जनतेचा बुलंद आवाज महाराष्ट्र 24 आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा. डीवायएसपीच्या मध्यस्थीने लातूर बंद माघार, मराठा समाजाने केले होते लातूर बंदचे आवाहन. अहमदपूर येथील सय्यद साजिद या समाजकंटकाने मराठा समाजाबद्दल अपशब्द वापरून मराठा समाजाचा अपमान केल्याच्या विरोधात त्यास तात्काळ अटक करण्यात यावी यासाठी मराठा समाजाने दिनांक 20 एप्रिल 2019 रोजी लातूर बंदचे आवाहन केले होते. पण लातूरचे डीवायएसपी सचिन सांगले यांच्या मध्यस्थीने लातूर बंद माघार घेण्यात आला. यावेळी डीवायएसपी सचिन सांगले, छावा संघटनेचे अध्यक्ष विजयकुमार घाडगे व मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम मी सगळ्यांचे आभार मानतो की आपण पोलीस प्रशासनाला सहकार्य केलेलं आहे. मागच्या एक 10-12 दिवस, एक जसंही आपल्याकडं इलेक्शन जाहीर झालं तेव्हापासून कंटिन्युअसली पोलीस काम करतायत. मागच्या जवळपास 72 तासापासून पोलीस कंटिन्युअसली काम करतायत. या सर्व ताणामध्ये आपण आम्हाला सहकार्य केलं याबद्दल मी आपला आभारी आहे. दुसरा प्रश्न, आपण जे आम्हाला मागणी केलेली आहे की याबद्दल स्वतः पोलीस फिर्यादी होऊन याच्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. तो गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपीला अटक देखील केली आहे आणि आरोपी आता जेलमध्ये आहे. माननीय न्यायालयानंही त्याचा जामीन नाकारलेला आहे. त्यामुळं मी पोलीस प्रशासनाकडून आपल्याला शांततेचं आवाहन करतो. या उपर जर आपल्याला वाटतंय की आणखीन कलम लागले पाहिजेत, जे पोलीस प्रशासनानं सुरुवातीला लावलेले आहेत त्याच्यापेक्षा जास्त कलम वाढवायला पाहिजे, तर ती देखील आपण त्याचं फुटेज तपासून पुढची देखील कारवाई केली जाईल. आणि याचबरोबर त्याच्यामध्ये जी काही त्याला तडीपार किंवा कोणती जी काही कारवाई करता येईल त्या सगळ्या कारवाया केल्या जातील. एवढं मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो आणि आपण पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं असं आपल्याला एक विनंती करतो.
आणि मराठा समाजाच्या आंदोलनाला वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे. ज्या ज्या वेळेस आपण बंदचे आव्हान केलेले आहेत त्या त्यावेळेस लातूरकरांना स्वतःहून लातूर बंद करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. काल आपण आपल्या मराठा बांधवांनी लातूर बंदचं आव्हान केलं होतं, परंतु काही आपल्या मराठा समाजातील तरुण पोरांना वाटलं की आज लातूर बंद झालं पाहिजे, परंतु ज्या पद्धतीनं पोलीस प्रशासनानं काल जी भूमिका बजावलेली आहे, अतिशय चांगल्या प्रकारची भूमिका त्या ठिकाणी पोलीस प्रशासनानं बजावलेली आहे.
त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाचं अशा भूमिकेचं स्वागत आपण मराठा समाजानं केलं पाहिजे, कारण वेळोवेळी प्रशासन असेल किंवा मराठा समाज असेल, संघटना असतील, या लोकांचं एक वेगळं नातं असतं. त्यामुळं ज्या ठिकाणी आपलं जर प्रशासनानं नाही ऐकलं तर आपण आंदोलनाच्या पावित्र्यात राहू, परंतु जो कोणी हरामखोर व्यक्ती आहे त्या व्यक्तीला अटक करण्याचं काम पोलीस प्रशासनानं केलेलं आहे आणि त्याला जामीनही काल कोर्टानं नाकारलेला आहे.
महाराष्ट्र 24 आवाजसाठी महादेव पोलदासे, लातूर. महाराष्ट्र 24 आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा.